आपला वाढदिवस हा निमित्त मात्र साजरा न करता भाजपचे ऐरोली मंडळ अध्यक्ष राजेश मढवी यांनी आपला वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा केला. योग दिवस व राजेश मढवी यांचा वाढदिवस हा दुग्ध शर्करा योगच म्हणावा लागेल. ऐरोली सेक्टर दहा येथील सेंट जोसेफ चर्च येथे त्यांच्या वाढदिवसानिमित्त प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी देखील Shri Gajanan charitable trust, Apollo hospital आणि गणेश नाईक ब्लड डोनर चेन यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राजेश मढवी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी माजी ज्येष्ठ नगरसेवक अनंत सुतार प्रामुख्याने उपस्थित होते. याचबरोबर ॲडव्होकेट संध्या सावंत, समाजसेविका रेश्मा मढवी, त्यांचे हितचिंतक, शुभेच्छुक व मित्र परिवार यांनी देखील त्यांचे अभिष्ट चिंतन केले. यावेळी नागरिकांची नेत्र तपासणी, रक्तदान, शुगर, ईसीजी, दंत तपासणी, कॅल्शियम तपासणी, ईएनटी या व्यतिरिक्त अपोलो हेल्थ चेकअप व्हॅनद्वारे स्त्रीरोग तज्ज्ञांमार्फत स्त्रियांची तपासणी देखील करण्यात आली. स्वतः अनंत सुतार यांनी देखील आपली आरोग्य तपासणी यावेळी करून घेतली व त्यांनी शिबिराचा पाहणी दौरा देखील केला. काही हितचिंतकांनी व महिलांनी राजेश मढवी यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान केले. राजेश मढवी यांचा वाढदिवस महिलांनी औक्षण करून अनंत सुतार यांच्या उपस्थितीत केक कापून एकमेकांना केक भरवून साजरा केला. यावेळी अनंत सुतार यांनी पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या, तसेच आपल्या मनोगतामध्ये त्यांचे कौतुक केले. अनंत सुतार यांच्या हस्ते महिला आणि पुरुष रक्तदाता यांना सन्मानपत्र देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. योग दिवस असल्यामुळे सकाळी या ठिकाणी अनेक पतंजली महिलांनी योग साधना देखील पार पडली. उपस्थित मान्यवरांनी आणि नागरिकांनी राजेश मढवी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी आरोग्य शिबिराचा लाभ घेतला व राजेश मढवी तसेच रेश्मा मढवी यांनी देखील आपली आरोग्य तपासणी करून घेतली. राजेश मढवी यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित नागरिकांनी स्नेहभोजनाचा आस्वाद देखील मोठ्या प्रमाणात घेतला. यावेळी ऐरोली वार्ताने टिपलेल्या काही प्रतिक्रिया.
जागतिक अ, आंतरराष्ट्रीय योगा दिवस आहे एकवीस जून आणि आज अ, राजेश मढवी साहेबांचा वाढदिवस पण आहे. त्या निमित्ताने त्या त्यांनी आम्हाला इथे इन्व्हाइट केले आणि योगाभ्यास करण्याकरता बोलवले आणि भरपूर महिलांनी याचा लाभ घेतला. जास्तीत जास्त महिलांनी आला. Yoga for one earth one nation या यामुळे आम्ही योगाचा इथे छान अभ्यास केला आणि मढवी साहेबांनी इथे योगा पण ठेवला उपक्रम, महिलांकरता मॅमोग्राफी टेस्ट आणि फ्री हेल्थ चेकअप कॅम्प आणि सर्व अ, जनतेकरता म, योगा कॅम्प योगा कॅम्प आणि आरोग्य कॅम्प ठेवलेला आहे. तर आम्ही त्यांना वाढदिवसाच्या सर्वांकडनं, आम्ही पतंजली परिवाराकडनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज राजेश मढवी यांचा वाढदिवस आहे. राजेश दोन महिन्यापूर्वीच राजेश मढवीची भारतीय जनता पक्षाच्या ऐरोली मंडल या पदावर त्याची नियुक्ती झाली. आपण सांगितल्याप्रमाणे त्यांनी गाजावाजा नाही केला. संपूर्ण ऐरोली नगरामध्ये सांगितलं तर आणखी लोकांची संख्या वाढली असती, पण त्यांनी गाजावाजा न करता सर्वसामान्य लोकांना या आरोग्य शिबिराचा फायदा व्हावा म्हणून आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने आरोग्य शिबिर ठेवलं. त्या निमित्तानं सुद्धा मोठ्या संख्येनं महिला, पुरुष यांनी या शिबिराचा अ, उपभोग घेतलेला आहे. मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर सुद्धा होतोय. मोठ्या प्रमाणात महिलांनी या अ, शिबिरामध्ये भाग घेतला. राजेश मढवीच्या या उपक्रमास ऐरोलीच्या वतीनं मी एक अ, स्थानिक त्याचा सहकारी म्हणून नाईक साहेबांच्या वतीनं त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. सांगतो की राजेश मढवी, आप आगे बढ़ो, पूरी ऐरोली, नवी मुंबई आपके साथ. राजेश मढवी हे शांत स्वभावाचं व्यक्तिमत्व आहे आणि मनापासून काम करणार आहे. लोकांची तळमळ ते ओळखणारे नेतृत्व आहे. गोरगरिबांना मदत करणार नेतृत्व आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की राजेश मढवीच्या नेतृत्वाखाली ऐरोलीला न्याय मिळेल.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून जे आदरणीय नेते आणि व- वनमंत्री आदरणीय श्री गणेशजी नाईक साहेब, तसेच आमचे माजी खासदार अर्जुनजी नाईक साहेब, तसेच मा- माजी महापौर सं अं, सागरजी नाईक साहेब. आज आपण पाहतोय की आज अ, ऐरोली मंडळ अध्यक्ष राजेशजी मढवी साहेब यांचा वाढदिवस आहे. त्या प्रित्यर्थ मढवी साहेबांनी आज इथे आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. तर आरोग्य शिबिराला म्हणजे भरपूर लोक आलेली आहेत आणि स- सर्व लोक त्याचा लाभ घेत आहेत. आज अ, अ, एक अध्यक्ष म्हणून म्हणा किंवा लोकप्रिय नेते म्हणून ह्या विभागामध्ये राजेशजी मढवी यांचं काम खूप चांगलं आहे. आपण बरेच वर्षापासून बघतोय, ते सक्रिय आहेत, राजकारणात सक्रिय आहेत आणि समाजसेवेमध्ये सक्रिय आहेत. तसेच प्रत्येकाला त्यांचे आधार आहे आणि गोरगरिबांना म्हणा किंवा अडले नाडल्यांना त्यांची कामं करताना पाह आपण नेहमी पाहत आलेलो आहे.
या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देईन आणि त्यांना असाच दीर्घायुष्य लाभ लाभो आणि त्यांच्या हातून अशीच समाजोपयोगी आणि गोरगरिबांची कामे होत आणि आमच्या पक्षाला बीजेपीला भरघोस मताने येत्या निवडणुकीमध्ये विजय मिळो अशी मी त्यांना शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आंतरराष्ट्रीय जागतिक योगा दिन आहे. भारताने सगळ्या जगाला दिलेली ही सर्वात श्रेष्ठ देणगी आहे, कारण की योग साधनेने कित्येक लोकांना मोठ्या मोठ्या आजारावर निराकरण मिळाले, जे त्यांनी मोठमोठे डॉक्टर्स आणि सायंटिफिक पद्धतीने करून पाहिलं पण ते काही त्यांना लाभ मिळाला नाही, ते योगाने साध्य झालेलं आहे. तसंच आपण आजच्या दिवशी सर्व लोकांना योगा दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन त्यांना जास्तीत जास्त प्रवृत्त करण्याचा प्रयत्न करूया की योगा करा. योगासनाने आपल्या भारताने ज्या जगभराला दिलेली जी देणगी आहे त्याचा लाभ आपण स्वतः घेतला पाहिजे रोगमुक्त होण्यासाठी. तसंच आज राजेश मढवींचा वाढदिवस असल्यामुळे आपण इथे डॉक्टर मिल मिनल मॅडमकडनं आपण योगाचे प्रशिक्षण घेतलं आहे. त्यांच्यासोबत आलेल्या सगळ्या महिलांचे मी धन्यवाद करते. आणि आपण आरोग्य कॅम्प राबवण्यात आला आहे स्पेशली महिलांसाठी, ज्याच्यामध्ये मेमोग्राफी सारखे अनेक टेस्ट आहेत. मी सगळ्यांना प्रार्थना करू इच्छिते का या टेस्टचा सर्वांनी लाभ घ्यावा.
अतिशय मला आनंद आहे की माझ्या आज वाढदिवसाच्या निमित्ताने सालाबाद प्रमाणे यावर्षीही आरोग्य शिबिराचं मी आयोजन केलेलं आहे. आरोग्य धनसंपदा ह्या जो मसुदाच्या गोष्टीवरती नेहमीप्रमाणे आजही नागरिकांना आरोग्य किती महत्वाचं असावं त्या आरोग्याच्या दृष्टीनं आज अपोलो हॉस्पिटलच्या माध्यमातून आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. Ganeshji Naik blood donor chain मार्फत ब्लड डोनेशन कॅम्पचा सुद्धा आयोजन केलेलं आहे. आज नागरिकांना आरोग्यासाठी अपोलो सारख्या हॉस्पिटलमध्ये जायला भरपूर सारे पैसे मोजावे लागतात, तर त्यांना पैसे न द्यावे म्हणून आज अपोलो हॉस्पिटलच्या माध्यमातून आम्ही आज मेडिकल फ्री चेकअप कॅम्प ठेवलेला आहे. नागरिकांना अपील केलं होतं की जास्तीत जास्त संख्येने ह्या मेडिकल हेल्थ चेकअप कॅम्पचा तुम्ही उपयोग करावा आणि नागरिकांनी माझ्या प्रभागातल्या ऐकून ते त्याचा लाभ घेत त्याचा मला सार्थ अभिमान आहे आणि आनंद आहे. ज्या मी आज दोन हजार पंधरा पासून मी जे आज माझ्या प्रभागामध्ये जे आज कार्य करतोय त्या कार्याच्या जोरावरती आणि माझ्या संपूर्ण मतदारांच्या जोरावरती, त्यांचं जे प्रेम जे माझ्यावरती आहे, त्या प्रेमाच्या आनंदाच्या प्रेमावरती आज मी हे सगळं कार्य करू शकतोय आणि भविष्यही ते कार्य करत राहीन. माझ्या पाठीमागे माझे गुरुवर्य आदरणीय गणेशजी नाईक साहेब सारखा माझा आशीर्वाद, त्यांच्या त्यांचा आशीर्वाद माझ्या डोक्यावरती आहे आणि त्या आशीर्वादाचं मी पूर्णपणे जनतेच्या हितावरती साहेबांचं नाव हे उंतराउत्तर करण्याचा प्रयत्न मी स्वतः करत राहीन. आणि शेवटाला कसं आहे, लोक म्हणतात ना की आनंद देणारा देव असतो, परंतु आपल्या हातातही असतं की आपण इतरांना आनंद कसा देऊ शकतो. आणि त्यातच एक उदाहरण म्हणून हा हा मेडिकल चेकअप कॅम्प राबवत आहोत, त्याचा मला अभिमान आहे.